बघा, कंसामध्ये दोन पॉईंट तीन अधिक दोन पॉईंट सात आणि कंसाचा घन भागीला दोन पॉईंट तीन अधिक दोन पॉईंट सात बरोबर किती असा, याला पदावली म्हणा किंवा घातांकावरील प्रश्न म्हणा किंवा दशांश अपूर्णांकावरील उदाहरण म्हणा. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल लेकरांनो, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या हितासाठी सांगतो. किंवा पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं गोरगरीब लेकरांना या भावनेपोटी तळमळीपोटी वाघसर राबतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, तुम्ही ग्रुपमध्ये सुद्धा सहभागी होऊ शकता. म्हणजे तिथं लय मोठी फी असेल असं तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल, ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. उद्देश गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवून देणे हा अप्रोच. ग्रुपमध्ये सहभागी झालं म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा अनलिमिटेड सराव करता येईल. आणखी तुम-, आणखी तुमच्या हिताची गोष्ट अशी की एक कॉमेंट करा आणि स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा होतात, जसं पोलीस तलाठी, ग्रामसेवक, P S I, sale tax officer, सरळसेवा किंवा वनरक्षक वगैरे वगैरे, एक कॉमेंट करा आणि स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न बाय व्हिडिओज मोफत मिळवा. उद्देश गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. आता हा प्रश्न किंवा ही पदावली सोडवायची कशी? पहिली गोष्ट दोन पॉईंट तीन आणि दोन पॉईंट सात यांची बेरीज करा. कशी करायची बेरीज? दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह, ही गोष्ट प्राकर्षानं लक्षात ठेवा. सात आणि तीन दहाशे शून्य होतात, हातचा आला एक, दोन दोन चार आणि एक पाच होतात सर. आता हे दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह, दशांश चिन्हानंतरच्या शून्याला मग ते शून्य किती असू द्या, काही मोल महत्व नसते. म्हणजे ही बेरीज आली सर पाच. मग आता कंसामध्ये ती मांडा, याचा अर्थ असा होतो की पाचचा घन आणि याला भागीला ही सुद्धा बेरीज किती येणार हो? पाच येणार. सरळ सरळ काय झालं तर पाचचा घन आणि भागीला पाच, पाचचा घन एकशे पंचवीस आणि भागीला याला इंग्रजीत न मांडता मराठीतच सगळे अंक मांडा एकशे पंचवीस सर आणि छेदस्थानी पाच, म्हणजे हा भाग कसा जाईल तर पंचवीस न जाईल. तुमच्या या पदावलीचं उत्तर काय तर पंचवीस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. सराव म्हणून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा, एक कॉमेंट करा आणि स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक घटकावर विचारल्या जाणारे हजारो प्रश्न मोफत मिळवा. ओके, पदावली, घातांकावरील उदाहरणं किंवा दशांश अपूर्णांक ह्या सगळ्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.